ओम शांती. आज आहे तीन दहा दोन हजार पंचवीसची साकार मुरली. आजचं महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही आहात खरे खरे परवाने, जे आता शमेवर फिदा होता, म्हणजे समर्पित होता. या समर्पित होण्याचेच यादगार ही दिवाळी आहे. प्रश्न आहे, बाबांनी आपल्या मुलांना कोणता समाचार ऐकवला आहे? उत्तर आहे, बाबांनी ऐकवले आहे, तुम्ही आत्मे निर्वाण धामाहून कसे येता आणि मी कसा येतो, मी कोण आहे, काय करतो, कसे रामराज्य स्थापन करतो, कसे तुम्हा मुलांना रावणावर विजय प्राप्त करवून देतो. आता तुम्ही मुले या सर्व गोष्टींना जाणता. तुमची ज्योत जागृत झाली आहे. गीत आहे, तुम्ही हो माता पिता तुम्ही हो. ओम शांती. बाबा निर्वाण धाम वरून येतात आणि आपण मुले सुद्धा तिथूनच येतो. बाबा म्हणतात, बाबा येऊन रामराज्य स्थापन करण्याच्या हेतूनं रावणावर विजय प्राप्त करवून देतात. बाबा म्हणतात, तुम्ही मुले जाणता की रामराज्य आणि रावण राज्य याच पृथ्वीवर म्हणता येईल. रावण राज्यामध्ये करोडो लोक आहेत, रामराज्यात फार थोडे असतात. मग हळूहळू वृद्धी होत जाते. रावण राज्यामध्ये पुष्कळ वृद्धी होते, कारण रावण राज्यात विकारी आणि रामराज्यामध्ये निर्विकारी मनुष्य आहे. राम आणि रावण दोघेही बेहदचे मालिक आहेत. भारतवासी दसऱ्यानंतर दिवाळी साजरी करतात. दिवाळी साजरी का करतात? कारण देवतांचा राज्याभिषेक होतो. त्या दिवशी खूप दिवे पेटवतात. एकतर ताजपोशी म्हणजे राज्याभिषेक आणि दुसरे म्हटले जाते घराघरामध्ये दिव्यांच्या माळा. प्रत्येक आत्म्याची ज्योत जागृत होते आणि आत्मज्योतीचं प्रतीक म्हणून दीप प्रज्वलित केला जातो. आता सर्व आत्म्यांची ज्योत विझलेली आहे. दीपावलीला तर लक्ष्मीचे आव्हान करतात, पूजा करतात. बाबा आलेले आहेत सर्वांची ज्योत जागृत करण्यासाठी. बाबा म्हणतात, तुम्ही अर्ध्या कल्पाचे आशिक आहात. तुम्ही येऊन एका माशुक बाबांवर फिदा झाले आहात. हे प्रेम शारीरिक प्रेम नाही, हे आत्मिक प्रेम आहे.
बाबा म्हणतात, तुम्हाला सर्वात सुंदर उपाधी मिळाली आहे, स्वदर्शन चक्रधारी. तुम्ही स्वदर्शन चक्रधारी आहात आणि बाबा सुद्धा स्वदर्शन चक्रधारी आहेत. सुप्रीम बाबा येऊन तुम्हाला सुप्रीम बनवतात, मग तुम्ही चक्रवर्ती राजा बनता. बाबा म्हणतात, मी तुम्हाला विषय वैतरणी नदीमधून बाहेर काढून क्षीरसागरामध्ये पाठवतो. खरे तर तुम्ही शांतिधामचे निवासी होता, नंतर सुखधाममध्ये पार्ट बजवण्याकरिता आलात. बाबा म्हणतात, तुम्ही जाणता बाबा आले आहेत स्वर्गाचे मालिक बनवण्यासाठी. अशा बाबांची अतिशय प्रेमाने आठवण करा. बाबा म्हणतात, तुम्हाला सेवेचा खूप उमंग राहिला पाहिजे. मुखाद्वारे ज्ञानरत्नांशिवाय दुसरे काहीही निघू नये, कारण तुम्ही प्रत्येकजण रूप बसंत आहात. अच्छा, गोड गोड खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. धारण करण्यासाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, रूप बसंत बनून मुखावाटे सदैव ज्ञानरत्नेच काढायचे आहेत. सेवेच्या उमंगामध्ये राहायचे आहे. आठवणीमध्ये राहणे आणि सर्वांना बाबांची आठवण करून देणे हेच दिव्य अलौकिक कर्तव्य करायचे आहे. दुसरी पॉइंट आहे, खराखुरा आशिक बनून एका माशुकवर फिदा व्हायचे आहे, अर्थात बलिहार जायचे आहे, तेव्हाच खरी दिवाळी होईल. आजचं वरदान आहे, विश्व महाराजांची पदवी प्राप्त करणारे सर्व शक्तींच्या स्टॉकने संपन्न भव. विश्व महाराजांची पदवी प्राप्त करणारे सर्व शक्तींच्या स्टॉकने संपन्न भव. स्पष्टीकरण आहे, जे विश्व महाराजांची पदवी प्राप्त करणारे आत्मे आहेत त्यांचा पुरुषार्थ केवळ स्वतः प्रती असणार नाही. आपल्या जीवनामध्ये येणारी विघ्न किंवा परीक्षांना पास करणं हे तर खूप कॉमन आहे, परंतु जे विश्व महाराजन बनणारे आत्मे आहेत त्यांच्याकडे आतापासूनच सर्व शक्तींचा स्टॉक भरपूर असेल. त्यांचा प्रत्येक सेकंद, प्रत्येक संकल्प दुसऱ्यांप्रती असेल. तन, मन, धन, समय, श्वास सर्व विश्वकल्याणामध्ये सफल होत राहील.
आजचं बोधवाक्य आहे, एक जरी कमजोरी असेल तर ती अनेक विशेषतांना संपवून टाकते, त्यामुळे कमजोरींना तलाक द्या म्हणजे सोडचिठ्ठी द्या. एक जरी कमजोरी असेल तर ती अनेक विशेषतांना संपवून टाकते, त्यामुळे कमजोरींना तलाक द्या. आजचा अव्यक्त इशारा आहे, स्वयंप्रती आणि सर्वांप्रती मनसाद्वारे योगाच्या शक्तीचा प्रयोग करा. स्वयंप्रती आणि सर्वांप्रती मनसाद्वारे योगाच्या शक्तीचा प्रयोग करा. स्पष्टीकरण आहे, आपली शुभ भावना, श्रेष्ठ कामना, श्रेष्ठ वृत्ती, श्रेष्ठ व्हायब्रेशनद्वारे कोणत्याही स्थानावर राहून मनसाद्वारे अनेक आत्म्यांची सेवा करू शकता. याची विधी आहे लाईट हाऊस माईट हाऊस बनणे. यामध्ये स्थूल साधन, चान्स अथवा वेळेचा प्रश्नच राहत नाही. फक्त लाईट माईटने संपन्न बनण्याची आवश्यकता आहे. ओम शांती.